तर मित्रांनो, मी आता सध्या आता आलो शिवतीर्थावर आणि आता आम्ही जाणार आहे नरसोबावाडीमध्ये दत्त जयंतीला दर्शन घ्यायला. चला आपण जाऊया. तर माझ्याबरोबर आहे कौशल मावळे, माझा मित्र. ते पुढे चल जरा, ते नाश्ता सेंटर. तर मित्रांनो, इथं आम्हाला उपीट मिळालेलं आहे, त्या दादांनी दिलेलं आहे आणि ठिकठिकाणी असं नाश्त्याची व्यवस्था आहे इथं. आणि आता आपण इथं पुढे नरसोबावाडी रोडला जाणार आहे. अशी सर्व नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे इथं. हे बघा, एवढं पूर्ण पातेलं उपीट आहे, असं पूर्ण प्रॉपर नियोजन. मित्रांनो, असं ठिकठिकाणी आपल्याला नाश्ता खायला मिळतो अं, जाताना भाविकांसाठी. आणि इथला कुठलाही कुठलं पैसे बिशे द्यायला लागत नाही, हे पूर्ण त्यांच्या स्वइच्छेने दिलेलं असतं भाविकांसाठी. आणि असं पूर्ण आता इथे एक झालं, असं भरपूर आहेत आता वाडीला जाताना. आणि आता ती लोक लांबून लांबून आलती, ती थोडी झोपलेली होती. अजून पण लोक भरपूर जण यायलात चालत चालत. हे बघा, हे बघा, अशी पूर्ण लोक चालत आल्यात आणि काही लोक चालल्यात पण आता दर्शन घेऊन. समोर काय आहे आता? तर मित्रांनो, इथं पोहे, चहा आणि शाबू चिवडा आहे, केळी पण आहेत. तर मित्रांनो, पुलावरून आम्ही जात आहे आता. गर्दी लई आहे, बघूया आता मेन मंदिरात गर्दी किती आहे. मित्रांनो, गर्दी आता अशी आहे, आजूबाजूला गाड्या लावल्यात आणि आता जागाच नाही आहे, लई गाड्या झाल्यात. हे बघा की, हे बघा, इकडं गाड्या, तिकडं गाड्या, या आणि गाड्या चालू आहेत. गाड्या लावायला जागा नाही आता. भाऊ, आम्हाला गाठ पडलेला आहे.
नमस्कार नमस्कार.
रोहित भाऊ आम्हाला सोडून सोडून आला इथं.
गुरुदेव दत्त. अ, सनी पवार आणि कौशल मावळे यांनी आज उशीर केलेला आहे.
थांबा, हा
अशाच प्रमाणे आता साडेसहा वाजायला आलेले आहेत, त्यामुळे अ, आजची पेनल्टी ओमकार पवार आणि कौशल मावळे यांनाच पडेल.
हा
धन्यवाद.
पेनल्टी पेनल्टी म्हणून नाश्ता देऊन टाका टाकायचा आहे आपण. मित्रांनो, गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, आता आम्ही नरसोबावाडीत आलोय आणि गर्दी तुम्ही बघायला, खूप गर्दी आहे, गर्दी बक्कळ बक्कळ गर्दी, अशी सर्व गर्दी आहे. हो बघा, गर्दी बघा नुसतं. सकाळी साडेसहा वाजल्यात आणि सगळी दुकानं सुरू आहेत वाडीतली. तर मित्रांनो, अशी सर्व गर्दी चालू आहे नरसोबावाडीमध्ये. आणि इथं चव्हाण कलेक्शनच्या इथं आम्ही चप्पल काढलेला आहे. माझ्या मित्रांचं दुकान आहे, नक्की भेट द्या इथं. आता आपण दर्शन घ्यायला जाऊया. तर आता कमानीच्या आत आपण जायचं आहे दर्शनाला. मस्त सजवलेलं आहे इथलं डेकोरेशन, मस्त आहे इथलं. आता आपण खाली मुख्य मंदिरात जाणार आहे दर्शन घ्यायला. आता आम्ही पायऱ्यानं खाली उतरलोय आणि गर्दी एवढी जास्त आहे माहित आहे. बघा समोर बघा तुम्ही, हे बघा इकडे इकडे गर्दी बघा. वा वा वा, समोरचं मला वास्तू वाटलं, डेकोरेशन भारी गेले. आणि ही मुख्य लाईन आहे इथे दर्शन घ्यायला. तर आम्ही पहिला पाण्यात चाललोय पाय धुवायला.
पाण्यात ढकलतो म्हणून पुढे पुढे पळाला तो.
कोण रोया ढकल्या थांब त्याला पाण्यात. तर मित्रांनो आता आम्ही पाण्यापाशी आलेलो आहे. आता चालून ते आले आणि पहिला पाय धुया आणि मग दर्शनाला जाऊया. दोघं दोघं उडी मारा पाण्यात. मित्रांनो ही जी वरची लाईन आहे ही मुख्य लाईन आहे, अशी पूर्ण फिरून मुख्य लाईन थांबते. आणि ती लोक आहे की नाही चार वाजल्यापासून थांबल्यात सकाळी दर्शनाला. आणि आता इथं गर्दी बघा किती झाली. तर मित्रांनो मस्त रांगोळी काढल्या तिथं, एक नंबर. आणि समोर आता गर्दी बघा, नुसता गर्दीच बघायची. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन घेऊन ह्या पलीकडे आलोय. बरोबर पाऊण तास लागला, एवढी गर्दी होती. एवढंच फक्त अंतर पार करायचं होतं दर्शन घेऊन. आता हे समोर मंदिर आहे, मला समोर काय व्हिडिओ घेता येत नाही. आणि आमचा मित्र एक हरवलेला आहे, रोहित भाऊ. आता कुठं गावते काय माहिती. तर आमचा हरवलेला मित्र सापडलेला आहे रोहित भाऊ. चल अहो इथं सर्वजण असं वारकरी ते थांबलेले आहेत. तर नरसोबावाडीचं थोडक्यात महत्त्व सांगायचं झालं तर ही दिसणारी नदी आहे ती महाबळेश्वरला उगम पावते, जिचं नाव आहे कृष्णा नदी. आणि ती ज्या भूमीला स्पर्श करते त्या भूमीला बारा वर्ष दत्त महाराजांनी वास्तव केलं होतं. अशी ही पूर्ण आपली महत्त्वाची नरसोबावाडी. मित्रांनो हे दक्षिण द्वार आणि याच्या बरोबर विरुद्ध दिशेला आहे उत्तर द्वार आणि हे मुख्य मंदिर. आता आपण इथं दर्शन घेऊन आलो. पुढं पूर्ण अशी एक फेरी मारायचा आणि वरती जायचं आपण. तर मित्रांनो इथं तीर्थ दिलं जातं. पूर्वीपासून पुढं आला की आहे उत्तर द्वार आणि हे मुख्य मंदिर. आणि ही जी लाईन आल्या ती मेन लाईन आल्या, तेव्हा वरनं अशी पूर्ण लाईन अशी फिरून ते आलेली आहे. आणि तिथं आणि भरपूर मोठी लाईन आहे. मित्रांनो माझ्या मागून जेवढी लोक इकडे यायल्यात तेवढी लोक चालल्यात, गर्दी काय कमी होईना. अहो पूर्ण गर्दी बघा ही. ही जाणारी दर्शन घेऊन चालल्यात आणि अजून दर्शन घ्यायला यायल्यात. मित्रांनो हे बघा संपूर्ण मंदिर.
आणि समोर जे दिसत आहे झाड ते औदुंबराचं झाड. मुख्य लाईनची गर्दी बघा, समोरून वरनं आली आहे ती मुख्य लाईन आहे. आता ही पूर्ण असं दर्शन घेणार. फोटो पण भारी लावले ते भगवा ध्वज वरती. आता आम्ही दर्शन घेऊन आता इथे वरती आलोय हनुमान मंदिरपाशी. बघा इथं मस्त डेकोरेशन काय काय केलेलं आहे. हो. समोर आहे ते हनुमान मंदिर आहे. मित्रांनो आता पाटील महाराजांच्या मठात चाललेलो आहे मी. महाराजांच्या मठात सर्व दिवे लावलेले आहेत. पौर्णिमेला लावतात, पौर्णिमा अशा. ही दोघं थांबल्यात, जाऊया आपण. मित्रांनो आता आम्ही पूर्ण दर्शन घेऊन आलो. महात्मा पाटील महाराजांच्या मठातलं पण दर्शन घेऊन आलोय. आता चप्पल जिथे काढले तिथे चप्पल घ्यायला जातो. तिथनं बघू आता पुढे जातो. अजून गर्दी आहे तशीच आहे बघा, अजून गर्दी आल्या. मित्रांनो चव्हाण कलेक्शन ते बघा, ते मित्र थांबलेला आहे, तर नक्की भेट द्या भावाला. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा श्री गुरुदेव दत्त. दिगंबर.